आणि बसले असं नाही, all are our family. So एकदा जोरदार टाळ्या तुम्हा सगळ्यांसाठी, कारण तुम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. That shows, त्यामुळे आम्हाला समजलंय की HP jewellers खरंच खूप छान सर्व्हिस लोकांपर्यंत पोहोचवत आहे. आणि मला वाटतं तुम्ही सगळेजण इतक्या बहुसंख्येने इथे उपस्थित असताना HP ज्वेलर्सला आज प्रचंड अभिमान आहे. तुमच्या सगळ्यांमुळे खरं तर HP jewellers आज या मोठ्या पदावर आहे. त्यामुळे तुमच्या स्वतःसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण तुम्ही नसता तर मला वाटतं HP jewellers एवढं आज प्रसिद्ध नसतं. पुण्यामधील एक नंबर ज्वेलरी ब्रँड म्हटलं की HP jewellers आपल्या डोळ्यासमोर येतं आणि HP jewellers म्हटलं की विविध प्रकारची ज्वेलरी. सो आपण यंगस्टर्सशी गप्पा मारूयात. सगळ्या लेडीज पण आहेत, पण यंग इथे सुंदर मुलगी पण आली आहे. काय सांगशील HP ज्वेलर्सबद्दल? तुला काय वाटतं आणि तू कधी कधी व्हिजिट करत असशील फॅमिलीसोबत, तुला काय वाटतंय आज इथे येऊन, कसं वाटतंय?
हो, नक्कीच. मॉडर्न पण खूप ज्वेलरी आहे तिथे.